नमस्कार. आत्ताच्या आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्केडियन रिदम ही गोष्ट थोडीशी बघायचा प्रयत्न करणार आहे. तसा आपला त्याच जाशी काही जास्त संबंध नाही येणार, तरी पण ही गोष्ट इंटरेस्टिंग आहे की सर्केडियन रिदम म्हणजे आपल्या एक शरीराचं एक जैविक घड्याळ आहे. 24 तासांचं जैविक घड्याळ आहे, जे आपल्या आसपास असणाऱ्या वातावरणानुसार काम करतं. म्हणजे तुम्ही असं कधी बघितलं असशील की मला जर जेवायची सवय, मला भूक लागायची सवय माझ्या घरी जर मला 8 वाजता जी असली, मी थंड हवेच्या ठिकाणी गेलो किंवा थंड वातावरणात गेलो, मला 4 वाजता किंवा 6 वाजता ते साधारण त्याच प्रकारची भूक लागू शकते. माझं झोपचं टायमिंग आहे. आता मोबाईल तुम्ही वेगळा केला तर झोपेचं टायमिंग जनरली तुमचं समजा एक 11चं असेल, तर काही ठिकाणी तुम्ही शांत ठिकाणी किंवा बऱ्याच वेळा गावात आणि रानात, म्हणजे गावात झोपे टायमिंग 11 असलं तरी जे रानात, त्याच गावातल्या मळ्यामध्ये रानामध्ये लोकं साधारण 8-9 वाजता ते पूर्ण झोपी गेलेले असतात. म्हणजे हे त्यांच्या आसपास असणाऱ्या वातावरणानुसार त्यांचं शरीर काम करत असते. आणि असं त्यासनं ते घड्याळ बघून टाईम नाही, ते आपलं आपल्या वातावरण, भूक लागण्याची गोष्ट वातावरणावर डिपेंड आहे, झोप येण्याची गोष्टसुद्धा वातावरण डिपेंड आहे. हार्मोनसुद्धा आपल्या शरीरात जे प्रवाहित असतात, जे गोष्टी आपल्या प्रत्येक गोष्ट हार्मोनवर डिपेंड आहे, तीसुद्धा गोष्ट आपल्या आसपास असणाऱ्या वातावरणावर डिपेंड आहे. शरीराचं तापमानसुद्धा वेगवेगळ्या वातावरणामध्ये डिपेंड असते. म्हणजे आता ही सर्केडियन रिदम <clears throat> आत्ता चर्चेत यायची गोष्ट म्हणजे आत्ता चालू असणारी भारत आणि साऊथ आफ्रिकेमधली टेस्ट जी गुवाहाटीत चालू आहे आणि तिथं म्हणजे तो जास्त पूर्वेकडे भाग असल्यामुळे तिथं लवकर उगवते. मी ज्यावेळी अरुणाचलला फिरायला गेलो होतो त्यावेळी ज्यावेळी 4:15 4:30 वाजता पूर्णतः उजडलेलं, म्हणजे जसं आपल्याकडे 7 7:15 वाजता उजडलेलं असते तसं तिथं वातावरण असते. आणि साधारण 4 4:30च्या आसपास तिथं अंधार पडायला सुरुवात होत्या. बऱ्याच वेळा 4:30 वाजता आपल्याकडे जसं 8 वाजता वातावरण झालेलं असते पूर्ण अंधार पडलेला, तसं तिथं वातावरण होऊन जाते. म्हणजे आणि त्या लोकांची काम करण्याची जी पद्धत आहे, म्हणजे तिथल्या लोकांची टाईम झोन आहे तो वेगळा आहे की ते सकाळी लवकर उठून कामाला लागतात आणि संध्याकाळी लवकर त्यांचं काम आवरलं जातं आहे. म्हणजे आसपास असणाऱ्या आपल्या वातावरणावर, त्या आसपास असणाऱ्या टाईम झोनवर आपल्या शरीराची जी आपलं नैसर्गिक घड्याळ आहे 24 तासाचं, ते घड्याळ आपलं काम करते. भारतात 2 टाईम झोन करावं असा एक थोडीशी चर्चा बऱ्याच वर्षापासून आहे. म्हणजे 1905ला काय तर त्यावेळी आपल्या भारतात इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यावेळी जे टाईम झोन सिस्टम केली त्यावेळी आपण ISD काय IST Indian Standard Time आपण त्यावेळी ॲक्सेप्ट केलं. पण त्यावेळीच्या मुंबई आणि कलकत्ता ह्या मोठ्या आर्थिक राजधान्यांनी त्यावेळी ते अमान्य केलं होतं. पण नंतर 1945च्या आसपास काय तर कलकत्त्यानं आणि 1955ला मुंबईनं ते मान्य केलं. आणि आत्ता सध्या भारतात आपण एका टाईम झोनमध्ये सगळेजण टाईम झोन पाळतो आहे. हा एकच टाईम झोन असणाऱ्याचे फायदे भरपूर आहेत आणि तसं थोडंसं तोटे पण आहे ते. फायदे म्हणजे आपल्याला विविध टाईमटेबल मॅनेज करायला बरं पडतं, की समजा रेल्वेच्या टाईमटेबल असू दे, विमानात टाईमटेबल असू दे. जर आपण भारतात जर समजा भारतातच दोन टाईम झोन जर असे केले की जर एक समजा दिल्लीतनं सुटलेली 2ला सुटलेली <coughs> ट्रेन गुवाहाटीत दुपारी 2लाच म्हणजे दुपारी 2ला पोचलेली 2 तासात जर पोचणार असली तर ती 2च वाजता पोचले. विमान समजा मुंबईतनं निघालं, 1 वाजता निघालं आणि ते 12:30 वाजताच गुवाहाटीच्या विमानतळावर पोचेल, असा घोळ होऊ शकतो. पण ह्या गोष्टी ह्या जरी बरोबर असल्या तरी थोडंसं तिथल्या लोकल लोकांच्या गैरसोयीचं असू शकते, कारण की त्यात आपण आपलं टाईम झोन तिथे एक प्रकारे लादलं हा शब्द चुकीचा होईल, पण आपण म्हणूया की आपण जबरदस्तीनं जबरदस्तीनं नाही, पण तरी तो आपण टाईम झोन त्यांचं लागू केला आहे. पण तिथं ऑफिस समजा सरकारी ऑफिस 10ला उघडते ती, पण ॲक्च्युली त्यांचा दुपार झाली असते, दुपारचे 2च्या आसपास जे वातावरण आपल्याला तयार झालं तसं झालेलं असते. संध्याकाळी 5 वाजता पण ते पूर्णतः 8 वाजल्यानंतर 9 वाजायच्या आसपास अंधार झाला असतं. म्हणजे त्यांचं जे वर्किंग टाईम आहे सकाळचं, ते त्यांचं खराब होऊन जातं आहे. ह्यात आता अशी काही कोटी मोठी मागणी झाली नाही किंवा वाद नाही की टाईम झोन बदला, आमचा आम्हाला सेपरेट द्या. पण हे आहे, तिथं चीनचं टाईम झोन थोडंसं अरुणाचल प्रदेशच्या टॉपला गेले की तिथं मॅच होतं आहे ते. मी चीनच्या बॉर्डरला गेल्यावर तिथे एक दोन घड्याळ लावली होती, चीनमध्ये किती वाजले आणि भारतात किती वाजले ते. त्यात बराच एक 4-5 तासाचा फरक आहे. आणि ॲक्च्युली तसं आहे अरुणाचलमध्ये ना आपल्यामध्ये 1 ते 2 तासाच्या आसपास काहीतरी फरक आहे. आणि तो टाईम झोन तुम्हाला हे तुम्हाला अगोदर माहिती होतं का? आणि नसलं तरी हे तुम्हाला मस्त वाटले असू शकतं.